मित्रांनो, आता जे तुफानी फेरा पडला, आपले दादा सरकार आपले पाटील शेठ फडके यांचा तुफान आणि आपले बालूशेठ पाटील मोहगाव यांचा पक्ष असा हा फेरा पडला. दादांना विचारूया आजचा नियोजन. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजचा हा आता फेरा पडला तुफानी फेरा, या फेऱ्याबद्दल सांगा ना, नियोजन कसं काय केलं,
नियोजन झालं होतं, नरेश भाऊंनी नियोजन केलं होतं. सगळ्यांच्या विचारानं म्हणजे इथं आपल्या तेच उद्घाटन होतं म्हणल्यावर आमंत्रण होतं आपल्याला, बैल घेऊन या. फेऱ्यासाठी बैल आणला आपण, फेरा टाकला. आता
कसं फेरा पडला काय सांगाल?
एकदम खास गाडी पळाली, दोन्ही पण बैल म्हणजे नामांकित आहेत, चांगली पळाली गाडी.
आणि मला वाटतं आज शेठ लोक पण उपस्थित राहिले का?
शेट नाही, कारण शेट जोपर्यंत आपण नऊ वर्ष होत नाही तोपर्यंत शेट काय मैदानात येणार नाही.
कुठेतरी आता अकरा तारखेला भव्य दिव्य आप्पांच्या नावाने मैदान येतं, त्या मैदानामध्ये आपल्या आप्पांची सर्व बैला पळताना दिसणार का?
होय, कदाचित दिसतील, कारण वर्षश्राद्ध जा म्हणजे आधी एक दिवस वर्षश्राद्ध झाल्यानंतर शंभर टक्के प्रयत्न राहील तोच की जास्त करून पळायला.
कुठेतरी आप्पांच्या नावानेच मैदान घेतलं येतो अकरा तारखेचा.
हो हो.
आणि पक्ष आपल्या याला घेऊन तुफानला घेऊन कधी आले तुम्ही मुंबईला?
आता आपणचं पुण्य प्रथम पुण्यस्मरण आहे तवा दिस
तोपर्यंत इथंच राहणार आहे का?
नाही, आता घाटावर झालं काल रात्री आलो.
इथं कधी आले? सकाळी, काल रात्री आल्यात ना?
हम्म.
आणि आता लगेच जाणार का मग?
आज संध्याकाळी निघायचं.
चालेल, खूप चांगला नियोजन केलं तुम्ही. ड्रायव्हर विषयी काय बोलाल, चांगली गाडी पळवली.
ड्रायव्हर आपल्या घरचाच आहे, कारण आपल्या प्रत्येक गाडीवर ड्रायव्हर तोच असतो. प्रशांत ड्रायव्हरच आपली गाडी आणतो. कोणत्याही बैलाची असली तरी, पक्ष असेल, हिरा असेल किंवा तुफान असेल, शंकर, सगळ्या बैलांच्या गाड्या प्रशांतच.
आजचा हा भव्य दिव्य मैदान जे मोहकराई घेतलंय आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त, या मैदानाविषयी काय बोलाल?
मैदान एक नंबर आहे आणि नियोजन आयोजन म्हणजे उत्कृष्टरित्या केलेलं आहे. बैल बांधायला वगैरे जागा आहे पुढं, बैलांना म्हणजे अडचण नाही काय, एक नंबर.
आता तुफान आता डायरेक्ट इथूनच घरी जाणार का शेटच्या घरी जाणार का?
नाही नाही, आता हा शेटच्या घरी जाणार नंतर जाणार.
शेटच्या घरी जाणार. चालेल, चांगला असा फेरा घेतला. लवकरच आम्हाला पलताना पाहायला मिळतील अकरा तारखेच्या मैदानामध्ये.
शंभर टक्के, शंभर.
अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
शांताराम शेठ पवार आमचे शांताराम शेठ आपल्याला विनंती, आपण पुढे जावा. बघा ही परंपरा चालू ठेवलेली आमचे जुने जाणते बरगडा मालकांनी शांताराम शेठ पवार मोठे लिंगार कर्तव्य प्रसन्न यांचं आगमन झालेले. शांताराम शेठ आपला हार्दिक स्वागत. गोपाळ शेठ आपण पण समोर आमचे घोडगावचे निवृत्त शेठ आपल्याला विनंती, आपण देखील चेंबर व्हायचे समोर. या गोपाळ शेठ पाटील आमचे एमआयडीसी व टीका बैलाचे मालक त्यांना विनंती आहे की आपण देखील या समोर आपल्याला देखील आजचा मान आपण देखील श्रीफळ व्हायचे.
परशागून शिरवण यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील आम्ही करतो मनपूर्वक हार्दिक स्वागत. बघा किती चांगली शिस्त आहे. सकाळच्या अजून अकरा पन्नास वाजले आणि मैदानाचं भूमीचं पूजन झालं. हे नियोजन आहे पनवेल नगरीचं, असं नियोजन आहे आमच्या भूमिकरांचं. मनापासून आभार, सगळ्यांना मनापासून होते. हा बैलगाडीचा खेळ कसा आहे, सगळ्यांना घेऊन जायचं पुढं. अजून कोणी आला असेल आमचे पनवेल तालुक्याचे अध्यक्ष नंदराज शेठ मोगाजी, उपाध्यक्ष मुंबई बैलगाडी संघटना, तसेच आमचे बैलगाडी संघटनेचे कार्याध्यक्ष विजय शेठ खानावकर कळंबोली पनवेल आला असेल तर या आमचे पनवेल तालुका बैलगाडी संघटना अध्यक्ष आमचे आतिश शेठ पाटील आपण आला असेल तर आपण देखील यायचे. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. रुपेश शेठ मोगाजी वोगले पनवेल व शाहीर बर्मा ग्रुप वोगले पनवेल आपण आला असेल तर आपण देखील आपल्याला आमचे वरच्यावर सचिन शेठ घरत बकासूर वेलाचे मालक संतोष शेठ घरत वरचे ओले आपल्या देखील मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत. पाच डावाचा घरचा साथ बादशाही पक्षावराचे मालक ग्रामस्थांच्या शुभास्ते, आमच्या बैलगाडा मालकांच्या शुभास्ते आजच्या मैदानाचा भूमीच्या पूजनाने पार पडलेले. पहिला फेरा पहिल्यासाठी सज्ज.